नवरात्र हा सण देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरा करण्यात येतो. यावेळी देवीच्या 9 रूपांचे पूजन करण्यात येते. यासाठी एका कलशावर नारळ ठेवून त्याची आरास बनवली जाते. याला घट म्हणतात. या घटाची 9 दिवस विधिवत पूजन केले जाते. घटावरील नारळाला आकार देऊन त्याचे मुखवटे तयार करण्याची कला उरण तालुक्यातील नागाव येथील दिलीप पाटील आपल्या वडिलांपासून जोपासत आहेत. आज त्यांची चौथी पिढी या कलेच्या माध्यमातून पूजनासाठी मुखवटे उपलब्ध करून देत आहेत. हे मुखवटे मुंबई, कल्याण, अलिबाग, कर्जत अशा अनेक ठिकाणी वितरित केले जात आहेत. तर ओल्या नारळापासून मुखवटे तयार करण्याची परंपरागत कला ही पुढील पिढीने सुद्धा जपली पाहिजे, असे दिलीप पाटील यांचे म्हणणे आहे.
माझं नाव दिलीप यशवंत पाटील. मी वयाच्या 16व्या वर्षापासून हे माझ्या वडिलांची कला जोपासत आलेलो आहे. आज ह्या कलेला मला 40 वर्ष झालेली आहेत आणि ही माझ्या ज्या मूर्ती आहेत अलिबाग, पेण, वाशी, मुंबईपासून ह्या जातात. आणि ह्या नेणाऱ्यांचा प्रतिसाद म्हणजे आज माझे जे गिऱ्हाईक आहेत ते 40 वर्षाचे अजून ते मला इकडनं हे नाही केलं, सोडलं नाही. नारळाचं अडसड नारळ म्हणून आम्ही त्याची हे करतो, निवड करतो. अडसड नारळ लागतात आणि त्याच्यानंतर आम्ही त्याला सुरीने थोडंसं वेगळं रूप देतो. त्याच्यानंतर पेंटिंग करतो आणि हे देवीचे मुखवटे आम्ही बनवतो. नाही, माझा नातू आता 13-14 वर्षाचा आहे. आता त्याला पण इंटरेस्ट आहे याच्यात, तो मला मदत करतो आणि पुढे तो पण हे कला जोपासेल अशी माझी <laughs> अपेक्षा आहे आणि जोपासावी.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.